लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जयंतनेच आजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. आजी शुद्धीवर नसते. सगळ्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. डॉक्टर जेव्हा ऑपरेशन थिएटरमधून बाहेर येतात तेव्हा ते आजीबद्दल खूपच धक्कादायक असा खुलासा करतात. ते असं म्हणतात की आजींना मेंदूच्या शिरा, रक्तवाहिन्या ज्या पोचवतात त्या मेंदूच्या शिरा डॅमेज झालेल्या आहेत आणि हे फक्त क्रिमिनल केसच्या बाबतीतच होऊ शकतं. त्यांना कोणीतरी गुदमरवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांचा श्वाससुद्धा कोंडलेला आहे. आणि ही धक्कादायक माहिती ऐकून लक्ष्मी आणि श्रीनिवास खूप घाबरतात. ते म्हणतात की आमची आई आमच्या जावई बापूंच्याच घरी होती, त्यांचं घर खूप प्रशस्त आहे, तिथे श्वास गुदमरण्याचा काहीही विषय येत नाही. आमचे जावई बापू खूप चांगले आहेत, ते आमच्या आईची खूप काळजी घेत होते. त्यानंतर आमचा आमच्या जावई बापूंवर खूप विश्वास आहे आणि आजीच्या जीवावर कोण कशाला उठेल, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटत नाही की हा क्रिमिनल टाईपची केस असेल. आणि हे ऐकून डॉक्टरसुद्धा शांत बसतात. जयंतला आता घाम फुटलेला असतो की अजून डॉक्टर आजीची तब्येतीबद्दल काय काय खुलासे करणार आहेत. काय जान्हवी आणि लक्ष्मी श्रीनिवास या खुनी जयंतपर्यंत पोचतील का, हे बघणं खूप रंजक ठरेल. जान्हवी आता आजीला भेटायला हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तिला जयंतवर संशय आलेला असतो. त्यानंतर तिचा जुना मित्र हॉस्पिटलमध्ये येतोय आणि तो जान्हवीला सांगतोय की पूर्वी जो आपल्या एका मित्राच्या डोक्यात कुंडी पडली होती ते सगळं तुझ्या नवऱ्यानेच केलेलं होतं. तुझा नवरा हा खूप क्रूर आहे, मी स्वतः पाहिलेला आहे. हे ऐकून जान्हवीला आता धक्काच बसलेला असतो.